सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रभाग रचनेचे सुधारित वेळापत्रक सोमवारी राज्य शासनानं जाहीर केले. त्यानुसार प्रभाग रचना अंतिम करण्यास एक महिन्याची मुदतवाढ देण्यात आली. त्यामुळे महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका नोव्हेंबरपर्यंत लांबणार आहेत. सुधारित वेळापत्रकानुसार Mumbai महानगरपालिकेसह राज्यातील अ, ब आणि क वर्गाच्या महानगरपालिकांची प्रभाग रचना तीन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर या कालावधीतील राज्य निवडणूक आयोग प्रभाग रचना अंतिम करेल आणि संबंधित महानगरपालिकेचे आयुक्त ती प्रसिद्ध करतील. तर ड वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना नऊ ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर या कालावधीत राज्य निवडणूक आयोग प्रभाग रचना अंतिम करेल आणि संबंधित महानगरपालिकेचे आयुक्त ती प्रसिद्ध करतील. नगरपालिका आणि नगरपरिषदांची प्रभाग रचना सव्वीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या कालावधीत राज्य निवडणूक आयोग प्रभाग रचना अंतिम करेल आणि संबंधित नगरपरिषदेचे मुख्याधिकारी ती प्रसिद्ध करतील. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.